Dindori तालुक्यातील भनवड व वारी शिवारात असलेल्या कादवा नदीच्या पात्रात अज्ञात व्यक्तींकडून मेलेल्या कोंबड्या टाकण्याचा प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्यामुळे याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. भनवड गावच्या खाली असणाऱ्या कादवा नदीच्या पात्रात गेल्या काही दिवसांपासून अज्ञात व्यक्ती मेलेल्या कोंबड्या नदीपात्रात टाकत असून यामुळे नदीचं पाणी प्रदूषित होत असल्यानं यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय या मेलेल्या कोंबड्यांमुळे मोकाट कुत्र्यांचा देखील वावर वाढला असून यामुळे येथील शेतकरी शिवाजी गांगोडे यांच्यावरही हल्ला करून त्यांना जखमी केलंय. याशिवाय त्यांच्या बैलांवर हल्ला करून बैलाला देखील जखमी केलंय. इतरही जनावरांवर देखील कुत्रे हल्ले करत आहेत. या नदीपात्रात मृत पावलेल्या कोंबड्या टाकल्यानं या नदीपात्राचं पाणी दूषित होत असून नागरिकांनाही याचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्यानं संबंधित विभागानं याकडे त्वरित लक्ष देऊन असं कृत्य करणाऱ्या अज्ञात व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. Bapu Chavan, news point Marathi, Dindori.